नमस्कार मंडळी, कसे आहात? बरे आहात ना? आम्ही चाललोय तुरमाळ्याला नानूताईंकडं. तर बघा, आम्ही तिकडचं तुम्हाला काय दाखवायला भेटलं तर दाखवतो. आम्ही आलो तुरमाळ्या गावात. हे बघा कशी तुरमाळ्या गावात हिरवळ आहे. ताई पण आहेत, ताई आणि भाऊ तुरमाळ्या गावात शेती लावतात, त्याच्यामुळे त्या गावात पूर्ण हिरवळ आहे. एकदम शुद्ध वातावरण आहे. शाळेतली मुलं एवढ्या लांब चालत जातात. स्टॉप त्यांचं खूप लांब आहे, गावातून चालत जावं लागतं. आणि नानूताईचं घर एकदम आतमध्ये आहे, लास्ट टोकाला. हे बघा, पाणी साठलंय कसं. गाव एकदम छान आहे, पण जायला रस्ता खूप आखूड आहे. जे दुसरी मोठी गाडी आली तर थांबावं लागतं. एकदम छोटा रस्ता आहे आणि कच्चा रस्ता आहे, पक्का रस्ता नाही. बघा, घरं खूप छान आहेत, जुन्या स्टाईलची. नानूताईचं घर आलं. आता येईल नानूताईचं घर. ते बघा समोर आहे, ते नानूताईचं घर आहे. नानूताईच्या घरात किती पेरू आले.
रील करते. नाव त्यांची इथं पेरू पिकले.
कोंबड्या पण आहेत. आणि हे आहेत भाऊ, नानूताईंचे मिस्टर.
कोंबड्या धरून ठेवले.
पेरू काढतात नानूताई. आलो आम्ही चिंचवण गावात. बघा. पियूताईंकडे. माझी नणंद आहे. हाय हिमांशू, माझा भाचा, नंदेचा मुलगा. बघा आर्किटेक्ट बनतोय तो, अभ्यास करतोय, रात्रंदिवस अभ्यास करतोय. कशी ड्रॉइंग बघा त्याची. अजून तो कॉलेजला आहे.
या आहे चिंचवणच्या आई, पिवतांच्या सासू. हे आहे पिवताईंचं घर. हे बघा, हा आहे देवारा पिवताईंचं, हा किचन.
काय करशील?
आम्ही आलोय चिंचवणला पिवताईंकडे, पिवताईंना भेटायला बसायला. आणि हे बघा त्यांचं गाव, छान गाव आहे. महालक्ष्मी प्रसिद्ध मंदिर आहे त्यांच्या गावात महालक्ष्मीचं. आणि झाडं, पिवताईंनी धुतल्या तांदूळ. हे बघा, छान गाव आहे त्यांचं. शेती आहे त्यांच्या गावात, शेती पण लावतात.